नगरपालिकेची रणधुमाळी सुरू आहे. प्रचार सध्या अंतिम टप्प्यात आहे. जवळपास सर्वच नेते आता प्रचाराला म्हणजे रॅलीमध्ये उतरलेत, कॉर्नर बैठका घेत आहेत. चिखली नगरपालिकेमध्ये तिरंगी लढत पाहायला मिळते. चिखलीचे आमदार श्वेता महाले आपल्यासोबत आहेत. ताई, काय सांगाल, काय नेमकी परिस्थिती आहे सध्या चिखली नगर परिषदेच्या सगळ्या या राजकीय वातावरणाची?
मी अगदी ठामपणे विश्वासाने सांगते की चिखलीतली जनता ही भारतीय जनता पार्टीने महायुतीचं सरकार आल्यापासनं जे विकासात्मक कामं केलेत त्या विकासात्मक कामाला डोळ्यासमोर ठेवूनच 2 तारखेला आपले तिन्ही मतदान हे कमळाला त्या ठिकाणी देईल आणि प्रचंड बहुमताने इथे आमची नगराध्यक्ष पदाची पण आणि खालीही मोठ्या मेजॉरिटीने आमची त्या ठिकाणी विजय होईल.
आतापर्यंत सातत्यानं फक्त विकासाच्या मुद्द्यावरच या निवडणुका लढवल्या गेल्या. यावेळेला काय वेगळा मुद्दा असणार आहे?
आम्ही विकासावरतीच भर दिलेला आहे. आम्ही सर्वसामान्य जनतेचं आयुष्यमान उंचवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न केलेले आहेत. त्याच्यामुळे कायमच राजकारण न करता समाजसेवेच्या माध्यमातून जे विकास कामं केलेत त्याच्यावरतीच आम्ही प्रामुख्याने लक्ष देणार आहोत.
सातत्यानं आरोप होतोय की जे काही आपण विकास कामं केल्याचा दावा करताय, मात्र त्याच्यावरती आरोप होतोय की विकास कामं केले मात्र त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालाय आणि तुमच्या लोकांचा म्हणजे स्वतःचा पण यामध्ये विकास झाला अशा पद्धतीचा आरोप होतोय माजी आमदाराकडून.
माजी आमदार जेव्हा सत्तेमध्ये होते किंवा ते स्वतः या पदावरती होते तेव्हा त्यांच्याकडनं चिखलीच्या नळ योजनेचा विषय मार्गी लागला नाही, त्यांच्याकडनं चिखलीच्या हद्दवाढीचा विषय मार्गी लागला नाही. त्यांच्या काळामध्ये चिखलीच्या रस्त्यांची दुरवस्था झालेली होती. त्यांच्या काळामध्ये सुशोभीकरणाचे कुठलेही त्या ठिकाणी विषय मार्गी लागले नाही. त्यांच्या काळामध्ये शिवप्रेमींची जी इच्छा होती छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा चिखलीमध्ये झाला पाहिजे, तो विषय मार्गी लागला नाही. त्यांच्या कारकिर्दीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा चिखलीमध्ये पाहिजेत ही मागणी त्या ठिकाणी मार्गी लागली नाही. आणि मग जनतेमध्ये जायचं तर आपण तर काहीच केलेलं नाहीये, मग काय म्हणून जनतेमध्ये जायचं? तर भारतीय जनता पार्टीवरती खोटे नोटे आरोप करायचे आणि खोटं बोल आणि रेटून बोल हीच भूमिका फक्त त्यांनी ठेवलेली आहे. मला ठाम विश्वास आहे की जनता ही खोटा बोलणाऱ्यांसोबत राहणार नाही. जनता ही विकास कामं करणाऱ्या व्यक्तींसोबत, पक्षासोबत म्हणजे भारतीय जनता पार्टीसोबत राहील, हा ठाम विश्वास आहे.
त्यांनी थेट तुमच्यावरती आरोप केला की तुम्ही जे काही विकास कामं केली त्यामध्ये भ्रष्टाचार झालाय. खरंच झालाय भ्रष्टाचार?
मी तेच तुम्हाला सांगते की आतापर्यंत फक्त ह्या बातम्या पेरलेल्या आहेत, काही तुमच्या माध्यमातून, काही फेसबुक लाईव्ह करून देण्याच्या माध्यमातून. रीतसर अशी कुठलीही तक्रार अद्यापर्यंत त्यांनी नगरपालिकेमध्ये किंवा कलेक्टरांकडे अद्यापर्यंत केलेली नाहीये. मी तर आज तुमच्या माध्यमातून त्यांना चॅलेंज करते की तुम्हाला जिथे कुठे वाटत असेल की भ्रष्टाचार झालेला आहे तिथे त्यांनी रीतसर कंप्लेंट करावी. त्या ठिकाणी कलेक्टर असतील, सीओ असतील, चौकशी नेमतील आणि दूध का दूध पाणी का पाणी त्या ठिकाणी होईल.
भाजप हा लोकशाहीची गळचेपी करणारा पक्ष आहे असा आरोप आहे त्यांचा.
मी तेच सांगते, त्यांना बोलायला कुठलेच मुद्दे नसल्यामुळे चुकीच्या आणि खोट्या बातम्या पसरवण्यामध्ये ते एक्सपर्ट झालेले आहेत. काही अंशी लोकसभेमध्ये अपप्रचार करून त्यांना यश मिळालं, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतं की येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये आपण जर का अपप्रचार केला तर नक्की त्याचा फायदा आपल्याला होईल, या भावनेतून कायम खोटं बोलण्याची मानसिकता त्याची तयार झालेली आहे. एक फेक नेरेटिव्ह सेट करायचा आणि चिखलीकरांना किंवा जनतेला भ्रमित करायचं हे काम त्यांनी लोकसभेतही केलं, विधानसभेतही केलं. विधानसभेतही शेवटी जनतेने दाखवून दिलं की बाबा आम्ही खोटं बोलणाऱ्यासोबत, बँक बुडवणाऱ्यांसोबत राहणार नाही. जे लोक, जो पक्ष आमचा विकास करतो, आमचे शेतरस्ते करतात, आमच्या इथे सोलार पार्कच्या माध्यमातून इलेक्ट्रिसिटीचं चांगलं काम करतात, अशाच लोकांच्या आम्ही सोबत राहणार आहोत, ते विधानसभेत दाखवून दिलेलं आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की नगरपालिकेमध्ये सुद्धा सरकार आल्यापासून जे विकासात्मक कामं आम्ही केलेत त्या विकासात्मक कामाला बघून लोक आमच्यासोबत ताकदीने राहतील.
आपले जे पती आहेत विद्याधर महाले हे प्रशासकीय अधिकारी आहेत, मुख्यमंत्र्यांचे खाजगी सचिव सुद्धा आहेत. हे भाजपाच्या कार्यक्रमामध्ये, म्हणजे दिवाळीच्या कार्यक्रम असेल, दिवाळी मिलनाचा किंवा इतर प्रचाराच्या कामामध्ये सतत पाठपुरावा करतात किंवा त्या ठिकाणी जाऊन ते प्रचार करतात, अशा पद्धतीचा आरोप माजी आमदारांनी केला आहे. एवढंच नाही तर जे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्यांनी सुद्धा केला आहे.
एक तर त्यांनी जो आरोप केला आहे की आचारसंहिता भंग केली किंवा प्रचाराच्या रॅलीमध्ये महाले साहेब होते, हे साफ खोटं आहे. दिवाळी मिलनाच्या कार्यक्रमाला महाले साहेब गेले होते आणि तो दिवाळी मिलनचा कार्यक्रम हा 1 नोव्हेंबर रोजी होता. 1 नोव्हेंबरच्या दिवशी या Maharashtra मध्ये कुठेही त्या ठिकाणी आचारसंहिता लागलेली नव्हती. आता हे कुठेतरी पाकिस्तानात राहत असतील, त्यांना तसं काहीतरी स्वप्न पडलं असेल, त्याचं मी सांगू शकत नाही. परंतु आम्ही ज्या Maharashtra मध्ये राहतो, आम्ही ज्या चिखलीमध्ये राहतो, तिथं कुठेही आचारसंहिता नव्हती. दिवाळी मिलनाचा कार्यक्रम होता, सांस्कृतिक कार्यक्रम होता. दिवाळीच्या दिवशी तसेही आपण आपल्या आपसातले सगळे काही मतभेद विसरून त्या ठिकाणी गुणागोविंदाने दिवाळी साजरी करत असतो आणि त्याचं नावच होतं दिवाळी मिलन. त्या दिवाळी मिलनाच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी गेलो होतो. रितसर अंबिका अर्बनच्या ज्या अध्यक्ष आहेत त्यांच्या माध्यमातून आमंत्रण होतं आणि त्या आमंत्रण असल्यामुळे त्या ठिकाणी गेलो होतो. महाले साहेब मुख्यमंत्र्यांचे PS त्या ठिकाणी आहेत, तरी सुद्धा माझ्या विधानसभेमध्ये तुम्ही बघा किंवा आताही बघा, माझ्या विधानसभेला पण फडणवीस साहेब आले होते, आता नगरपालिकेच्याही प्रचार रॅलीसाठी फडणवीस साहेब आले होते. तुम्हाला एकही फोटो महाले साहेबांचा इव्हन फडणवीस साहेब असताना सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याही रॅलीमध्ये किंवा कुठल्याही भारतीय जनता पार्टीच्या स्टेजवरती त्या ठिकाणी दिसणार नाही.
शेवटचा प्रश्न आहे, तिरंगी लढत आहे सध्या आपल्या चिखली नगरपालिकेचे, काय वाटतं की भाजपाची हवा की काँग्रेसची की राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाची?
मला पंचरंगी ही निवडणूक वाटते. भारतीय जनता पार्टी आहे, राष्ट्रवादी आहे, काँग्रेस आहे, बसपा आहे, वंचित सुद्धा आहे. त्याच्यामुळे नक्कीच ही जी निवडणूक आहे, ही निवडणूक एक चांगल्या वळणावरती गेलेली आहे आणि विकासाच्या सोबत लोक राहतील एवढं मी ठामपणे सांगते.
नक्कीच. तर या होत्या चिखलीचे आमदार श्वेताताई महाले. विकासाच्या सोबतच या चिखली शहरातील लोक राहतील असा विश्वास आमदार ताईंना या ठिकाणी आहे. कॅमेरामन निलय देशमुखसह गणेश सोळंकी, TV9 Marathi, Chikhli, Buldhana.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.